गोरेगांव येथे शिवसेना बूथ पदाधिकारी मेळावा संपन्न. आज गोरेगाव रुक्मिणी मंगल कार्यालय येथे शिंदेगट शिवसेनेचा बूथ पदाधिकारी मेळावा मोठ्या संख्येने पार पडलाय. यावेळी महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरत गोगावले, महाड विधानसभा शिवसेना निरीक्षक विवेक खामकर, जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, उपजिल्हाप्रमुख सुरेश महाडिक, निलिमा घोसाळकर, विपुल उभारे, अरुण चाळके, रमेश मोरे, शाखाप्रमुख, विभाग प्रमुख यांच्या उपस्थितीत हा मेळावा पार पडला. यावेळी पक्षप्रवेश सुद्धा घेण्यात आले. आमदार भरत गोगावले यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केलाय. यावेळी काही मुस्लिम महिलांनी सुद्धा पक्षप्रवेश केलाय. माझ्या मुस्लिम बांधवांना विचारा, त्यांनी भरत शेठ हाक मारली आणि भरत शेठ त्यांच्यासाठी उभा नाही राहिला असं माझ्या कुठल्याही मोहल्ल्यातला एकाही मुस्लिम बांधवांनी सांगावं. भरत शेठनी कधी जातीभेद केला नाही आणि करणार नाही, असे उद्गार भरत गोगावले यांनी कार्यक्रमावेळी केलेत. पियुष भोसले, First News Marathi, Goregaon, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या First News Marathi ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.